म्हणजे पडत झडत माणूस शिकत असतो, तशीच माझी गोष्ट होणार आहे. मलाही शिकायचं आहे, तसं मला पडलेलं सावरायला आवडेल, पण पडलं तर थोडं तुम्ही समजून घ्या. आणि चला फ्रेंड्स, तर कसे आहात? मी आज परत एक तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओ नक्की तुम्हाला कामात येईल अशीच नक्की माहिती देणार आहे मी. तर आज तुम्ही थंबनेलला बघितलं असेल की व्हिडिओ कशाबद्दलच आहे. तर हां, चला डायरेक्ट पॉईंटवरच बोलूया. तर हा आहे गार्नियरचा फेसवॉश आहे, जो व्हिटॅमिन सीचा आहे. तर हा फेसवॉश मी फक्त 20% यूज केलेला आहे, तर 80% माझ्याकडे अजून आहे. आणि याची मॅन्युफॅक्चरिंग डेट तुम्ही बघू शकाल, तर 2022ची मॅन्युफॅक्चरिंग डेट याची आहे आणि 2025मध्ये हा एक्सपायर होतो आहे. तर आता जवळजवळ हा जून महिन्यात 2 तारखेला एक्सपायर होतो आहे. तर हा व्हिडिओ मी बनवते आता 5-7 दिवस आधी हा व्हिडिओ मी बनवते. तर हा फेसवॉश मी काही कामात वापरू शकते का हा मी विचार केलेला. तर एक्सपायरी डेट हा मी जवळ असल्यामुळे मी हा तर स्किनला तर नाही यूज करू शकत, कारण की याचे काहीतरी साईड इफेक्ट्स मला दिसतील किंवा साईड इफेक्ट्स होतील, म्हणून मी याला स्वतःच्या शरीरावर किंवा स्वतःच्या स्किनसाठी वापर नाही करणार आहे. पण मी याचा वापर कसा करणार आहे हा तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की बघायला भेटेल. तर हा मी घेतला आहे गार्नियरचा फेसवॉश, जो आता एक्सपायरी डेट जवळ आहे. दुसरं गोष्ट घेतलं आहे मी हा फेशियल वाईप्स आहे ग्रेप्सवाला. ही आहे बॅग. आता तुम्ही विचार करत असाल तर ही बॅगचा काय फायदा, तर बॅगमुळे काय होऊ शकतं, तर मी तुम्हाला नक्की सांगते. आता ही बॅग आहे, तुम्ही बघा, ही ऑनलाईन बॅग मागवलेली आहे, माझ्या मिस्टरांसाठी मागवलेली ही बॅग. तर हिच्यात तुम्हाला इलेक्ट्रिक अशी केबल दिसत असेल, जी हे केबल आहे ना, ही आहे तुमच्यावाली पॉवर बँकची, जी तुम्ही पॉवर बँक इथं साईडला ठेवून चार्जिंग करू शकतात मोबाईलमध्ये, असं काहीतरी. ही बॅग जी अशी, तर मी तिला वॉश नाही करू शकत, पण मग वॉश नाही करायचं तर मला क्लीन करायचं असेल तर मी कसं क्लीन करणार हिला, तर चला ह्या व्हिडिओमध्ये बघूया. तर विषय असा झाला आहे की माझ्या मिस्टरांनीची ही जी ऑफिस बॅग आहे, तर ह्या ऑफिस बॅगमध्ये त्यांचा जो पेन असतो तो पेन फुटलेला आहे, त्याच्यातनं शाई बाहेर निघालेली आहे आणि ती शाई सगळ्या डॉक्युमेंट्सला किंवा टिफिनला किंवा सगळ्या गोष्टीकडे पसरते. तर ती मी वॉश नाही करू शकत, म्हणून मग क्लीन कसं करायचं, आता मी हिला उलट केली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, इथं जो शाई आहे, थोडा शाईचा प्रकार आहे. त्याच्यानंतर इथं पण तुम्हाला दाखवता येईल मला, ही बघा, इथं सगळी शाई लागलेली आहे. तर ही शाई मी वॉश नाही करू शकत, जरा नाही वॉश वाईप्स, मी आता एक वाईप्स घेते इथून. हे बघा, एक वाईप्स घेतलेलं आहे. हे वाईप्स थोडं सुकलेलं आहे पण आहे पाणी. हे बघा, तर हे तुम्हाला दाखवून देते मी. आता मी याच्याने क्लीन करायचा प्रयत्न केला, पण एवढं फारसं काही व्यवस्थित क्लीन होत नाही आहे, थोडंसं कमी होतं आहे, तरी मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, शाई तुम्हाला दिसते इकडे लागलेली. ही शाईतला प्रकारच असा आहे की सगळीकडे पसरलं की सगळ्या वस्तूंचाच तो सत्यानाश करतो. आता तर मी हे त्याच्यावर टाकते. हे बघा, तुम्ही बघू शकताय तर आता किती कमी कलर निघाला याच्यातनं. हे बघा, जो आपला एकदम कलर कमी निघाला आहे. आता अजून एक घेते. हे बघा, तर असं तुम्ही बॅग क्लीन करू शकता. आता बघा, इथंही शाई लागली आहे, तर मी इथंही परत क्लीन करणार आहे. अशाच प्रकारे तुम्ही एक्सपायर फेसवॉशचा वापर करून तुमच्या बॅग वगैरे काहीतरी विंडो अशा काहीतरी बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या आपण क्लीन करू शकतो, जिथं आपण आपला डिटर्जंट वाचवू शकतो, जिथं आपण आपला सोप वाचवू शकतो, तो वाचवायचा प्रयत्न करा. आणि फेकण्याऐवजी तुम्ही याचा कसा वापर करायचा हे तुम्ही नक्की बघून घ्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नोटिफिकेशन च्या बटनावर क्लिक करायला विसरू नका. म्हणजे नेक्स्ट टाईम मी जेव्हा कधी व्हिडिओ अपलोड करेल तर तुम्हाला तो व्हिडिओची नोटिफिकेशन नक्की येईल. व्हिडिओला एक सांगेल फक्त विनंती करून की मी आता जस्ट चालू सुरुवात केली यूट्यूब चॅनलला, तर माझा हा किंवा थर्ड किंवा फोर्थ व्हिडिओ असेल जो मी आता अपलोड करणार आहे. तर काही चूक होत असेल, काही गोष्टींना आवाज व्हॉइसचा थोडासा प्रॉब्लेम येत असेल किंवा व्हिडिओ व्यवस्थित क्लिअर दिसत नसेल किंवा थोडंसं काही हालचाल होत असेल व्हिडिओमध्ये, ट्रायपॉडमध्ये, तर ते थोडं समजून घ्या. कारण की नवीन सुरुवात आहे, शिकत शिकत थोडं म्हणजे पडत झडत माणूस शिकत असतो, तशीच माझी गोष्ट होणार आहे. मलाही शिकायचं आहे, तसं मला पडलेलं सावरायला आवडेल, पण पडलं तर थोडं तुम्ही समजून घ्या. आणि चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.